जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. अखिल भारतीय सफाई कामगार मजदूर युनियन नंदुरबार जिल्हा यांच्यातर्फे नंदुरबार जिल्हाधिकारी यांना दलित समुदायातील मेहतर समाजातील दोन युवकांची निघृणपणे हत्या करणाऱ्या आरोपींना कठोर शिक्षा देऊन मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना आर्थिक मदत व पोलीस संरक्षण मिळणे याबाबत निवेदन देण्यात आले. नंदुरबार जिल्हा अखिल भारतीय सफाई कामगार युनियनतर्फे नंदुरबार जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद केल्यानुसार, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्माने पावन झालेल्या महाराष्ट्राच्या भूमीत दलित समाजाच्या मेहतर समाजातील समाजबांधवावर वारंवार होणारे जीवघेणे हल्ले व या हल्ल्यात मृत्युमुखी पडणा या समाजाला न्याय कोणाकडून अपेक्षित आहे? सर्वप्रथम घटना बीड येथील पत्रकार व ठाका कुटुंबातील युवकावर भर रस्त्यावर संबंधित आरोपींनी भयंकर असा हल्ला करून त्याला ठार केले. त्याचप्रमाणे राज्यातील दुसरी घटना नाशिक जिल्ह्यातील लासलगाव येथील चावरिया कुटुंबियातील युवकांचीही याचप्रकारे निर्घृण हत्या करण्यात आली. त्यामुळे महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राज्यामध्ये काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. त्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये समाजात घटना असंतोष व तीव्र संतापाची उफाळून आला आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी यांच्याकडे देण्यात आलेल्या निवेदनाद्वारे अखिल भारतीय सफाई मजदूर युनियनतर्फे मागणी करण्यात आली आहे की घटनेतील दोन्ही प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपींना कठोर शिक्षा द्यावी, दोन्ही कुटुंबियातील सदस्यांना शासनाकडून प्रति 50 लाख रुपये आर्थिक मदत त्वरित देण्यात यावी, मृत दोन्ही कुटुंबियातील एका सदस्यास शासकीय नोकरी देण्यात यावी, मृत व्यक्तीच्या दोन्ही कुटुंबियांना पोलीस संरक्षण देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनावर युवा प्रतिष्ठानचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष आशिष दीपक कडोसे, आकाश चव्हाण, राज जाधव, सागर कडोसे, राज निधाने, पवन चव्हाण, केवल कडोसे, प्रथम चिरावंडे, जय कोली, चिंटू कडोसे, सॅम पवार, प्रथम जाधव, हर्षू कोली, ऋषी जाधव, लखन जाधव, दिनेश भुरट, तिलक तेजी, भावेश तेजी, अभिषेक हे उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार येथील अखिल भारतीय सफाई मजदूर युनियन तर्फे एक निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आले. निवेदनचा विषय असा होता, दलित समुदायामधील मेहतर समाजातील दोन युवकाचे हत्या देखील करण्यात आलेली आहे. या नाशिक जिल्हा, लासलगाव नाशिक जिल्हा व बीड येथे दोन युवकाची हत्या झालेली आहे. तर मेहतर समाज वाल्मिकी समाजातर्फे हे निवेदन आम्ही देतोय आज की त्यांची आम्ही चार मागणी करतोय, तर प्रशासनाने हे स्वीकारावी. पहिली मागणी, त्यांच्यावर झालेला आहे अत्याचाराची हायकोर्ट म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये याची देखील नोंद झाली पाहिजे आणि लवकरात लवकर त्याचा निकाल लागला पाहिजे. दुसरी मागणी आम्ही केलेली आहे की त्यांच्या परिवाराला किंवा कुटुंबाला 50-50 लाख रुपयाची मदत शासनाकडून भेटली पाहिजे. तिसरी मागणी आम्ही अशी केलेली आहे की एखादी शासकीय नोकरी त्यांच्या घरात भेटली पाहिजे व चौथी मागणी, त्यांना शासनतर्फे संरक्षणाची मदत झाली पाहिजे.